आ, मी पंकज गोरे माझी आई आणि वडील माझ्याकडे आलेले आहेत आईला बराचसा त्रास होता स्पॉन्डेलायसिसचा आणि शुगरचा पण आणि मागच्या तीन महिन्यापासून त्याचा डायबोजी आणि अर्थोजी चालू आहे तर आपण त्यांच्या ऐकू की त्यांना काय रिझल्ट मिळालाय नमस्कार ताई बोला जय जिनेंद्र मला मानेचा खूप त्रास होता स्पॉडिसिसचा त्रास होता हा पूर्ण भाग दुखत होता झोप पण येत नव्हती रात्री तर आता हे घेतल्यामुळे मला खूप आराम वाटतो आणि डायबोजीचा काय रिझल्ट आला आहे तुम्हाला डायबोजीचं पण मला बरेच वर्षापासून शुगर होती ती मध्ये बरीच वाढली होती दोनशे दहा वीस झाली होती तर नंतर हे चालू केल्यापासून मला आता एकशे चाळीस राहते ओके म्हणजे अजून तुमचा कोर्स डायबोजीचा चालू आहे हा चालू आहे ओके okay. आणि तुम्हाला आता काय वाटतंय की ते शुगर ज्यांना आजार असेल त्यांना आपण हे सांगू शकतो का त्यांनी आवश्यक घ्यावा याचा खूप फायदा होतो ओके okay. थँक्यू सर तुम्हाला कसं वाटतंय की तुमच्या आईच आज म्हणजे जो आजार पण आहे कारण शेवटी आई, आई आपलं मुलाचं करते पण मुलाला जेव्हा आई बद्दल त्रास होताना दिसतो तो, तो आजार मुक्त झाल्यावर तुम्हाला कसं वाटतंय फार छान वाटतंय बऱ्याच दिवसापासून आईला त्रास होता आणि त्यांनी बरेच औषध केलेत पण तेवढा रिझल्ट मिळत नव्हता पण हे अमृत ज्यूस आणि अर्थोजी घेतले आणि त्यांना खूप चांगला रिझल्ट मिळालाय थँक्यू रियांश हर हर रियांश घर घर रियांश थँक यू थँक्यू सर थँक्यू आई